हाय, नमस्कार विशाल दादा, झालं का जेवण? काय चाललंय? सूरज, हाय ताई, हाय, नमस्कार, हाय. झालं का सगळ्यांचं जेवण? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जय भीम. जेवण झालं का? हो, झालं जेवण. जय भीम, जय जय शिवराय, जय महाराष्ट्र. पिल्लू काय आहे? पिल्लू आहे, पिल्लू झोपले. पिल्लू झोपायला लागली आता. मस्ती चालते दिवसभर, मस्ती करते दिवसभर. पिल्लूची मस्ती असते. तिलाच मांडीवर घेतले. हाय, नमस्कार विशाल दादा, बोला बोला, पुढे बोला विशाल दादा. नमस्कार संतोष दादा, लाईक डन, thank you. झालं का जेवण? सूरज, सूरज दादा, मराठीमध्ये कमेंट टाका बरं का. सूरज दादा, मराठीमध्ये कमेंट करा. हो, झालं जेवण झालं. विशाल दादा, मराठीमध्ये कमेंट करा ना सगळ्यांनी. हाय साई दादा, नमस्कार.
ओम साईराम, ओम साईराम. ओके, धन्यवाद ऐकल्याबद्दल विशाल दादा. जय भीम ताई, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तब्येत कशी आहे? आहे, बरी आहे संतोष दादा. सूरज ऐकत नाही आहे. सूरज, मराठीमध्ये कमेंट कराय म्हटलं तर ते विशाल दादा लगेच ऐकले. नमस्कार ताई. नमस्कार राकेश दादा. झालं का जेवण संतोष दादा, राकेश दादा तुमचं? साहेब जिंदगी संतांची ताई. ऊन साई, ऊन आहे का गावी? हो, ऊन आहे हो. लाईव्हला लाईक पण करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक पण डन करा. हॅलो जी, हॅलो. नमस्कार नितीन, नमस्कार. जय भीम. सकाळपेक्षा आता चेहरा सुकलेला दिसतो आहे, दिसतो ताई. हो का? काही नाही, सुकलेला नाही आहे. पिलू त्रास देते दिवसभर, दिवसभर त्रास आहे पिलूचा. आता जेवण झालं. सीतारामजी वन पेलवान. ओके, हाय, नमस्कार स्वराज, जय गुरुदेव दत्त. बोला ताई, बोला. Thank you Suraj. Atul, तुमचं गाव कुठे आहे? रत्नागिरी आहे. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. मराठीमध्ये कमेंट करा. ताई, जेवण झालं का? हो आशुतोष दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? शेतीचं कामाची सुरुवात झाली का गावी? नाही, अजून चालू आहे. जय श्रीराम. गोळ्या घेतल्या का ताई? नाही घेतल्या अजून, घेईन दोन एक दिवसात, 2-4 दिवसात चालू करेन. हो, खाल्ले आंबे. बोला बोला सूरज, बोला दादा, सूरज दादा बोला.
एवढी जण लाईव्ह आहेत. 30, 35, 35, 35 लोक लाईव्हवरती आहेत. तर कमेंट फक्त मोजकीच लोक करतायत आणि बाकीचे लोक बघत बसतात. अरे, बघण्यापेक्षा कमेंट करा, कमेंट करा बरं का. हो, कूलरची हवा घेतोय. तर एवढी जण आहात तर कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा बरं का. मी आली मयुताई. ओके राणीताई, नमस्कार. हाय ताई, नमस्कार नमस्कार. राणीताई, देवयानीताई, झालं का तुमचं जेवण? गोळ्या रोज घ्यावे लागते का? हो, रोज घ्यावी लागते गोळी. दररोज गोळ्या आहे, सकाळी आहे, संध्याकाळी आहे, दररोज गोळ्या आहेत. कधी लाईव्ह चालू केली? आता मगाशीच केली. सुरेश दादा, कशा आहेत? कशा आहेत? आले का जेवण? झाले का जेवण? हो, झालं, जेवण झालं. मी अनुभव विद्यार्थी शिक्षक आहे, कृपया डोळ्यावर पट्टी. हा झालं का? हो का? हो ताई, हो झाले ताई. ओके, लाईक केला आहे ताई, thank you like केल्याबद्दल देवयानी ताई, धन्यवाद. आत्ताच जेवण झालं बघा, माझं पण आत्ताच जेवण झालं. आणि पिल्लू बघा तो झोपले मांडीवरच. जय जिजाऊ, जय शिवराय ताई, जय शिवराय पाटील दादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कसं होतं आहे, कमेंट जास्त होतात आणि लाईव्ह कमी पडते बरं का. लाईव्हला लाईक कमी पडते, तर लाईव्हला लाईक पण करत जा. हो का? काय जेवला ताई? काय वरण भात आणि त्या साईडच्या काकी होत्या, त्याने दिली होती भाजी. मी पण आंबा खाल्ला. हो का? आम्ही पण खाल्ले, आंबे खाल्ले. ते काकानेच दिले होते, त्यांच्या गावाकडून आलेले आंबे. ते आपण कुठून आहात? रत्नागिरी आहे पाटील दादा.
पिल्लू आहे ना, पिल्लू आहे, पिल्लू लय त्रास देतो. लाईक डन, thank you राणीताई. जय महाराष्ट्र. Thank you Suraj Pawar. राणी ताई नमस्कार. हॅलो ताई, हॅलो नमस्कार. काय करता? काय नाही. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सूरज पवार. लाईक डन ताई, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असे खूपच लोक आहेत तर लाईव्हला लाईक करतात. बाकीचे आहेत ना, एवढे जण लाईव्हला असतात, फक्त मजा बघत असतात लांबून. आणि खूपच लोक असे कमी आहेत की न सांगता लाईव्हला लाईक करतात. तर कसं होतं आहे की कमेंट जास्त होतात आणि लाईव्हला लाईक कमी होतात, असं होतं आहे. तर लाईव्हला लाईक पण करत जा बरं का. काही लोक न सांगताच लाईव्हला लाईक करत असतात. ताई तुम्ही आम्हाला सबस्क्राईब, हो तुम्ही व्हिडिओच्या माझ्या चॅनलवर जा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट टाका बरं का, मी तुम्हाला ॲड करते. आणि तुम्हाला रिटर्न पण करते. तर सगळ्यांनी कमेंट करा. राणीताई मी आले तर कमेंट करत नाही तुम्ही, आणि मग निघाले जायला की म्हणता जाते म्हणून असं बोलता. आता जाणारच आहे थोड्या वेळाने, 15 मिनिटातच. हो जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? इंडियन सगळ दादा, सगळ दादा नमस्कार. हॅलो नमस्कार. हॅलो अशोक दादा नमस्कार. हाय ताई. हा विनोद दादा बोला. हाय नमस्कार. नमस्कार दादा.
ताई मी तुम्हाला कसे आहात? मस्त. हो, मी ओके, लाईक केलं आहे. हो. राणीताई आहात तर कमेंट करा. राणीताई नमस्कार ताई, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. एकदा मराठी, एकदा इंग्रजी असं करू नका. मराठी मराठी ठेवा कमेंट. पिल्लू झोपली का? हो देवेन ताई, आत्ता झोपली पिल्लू बघा. मस्ती करून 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 झोपली आताच. लय मस्ती, लय मस्ती करते. सगळ्यांनी लाईक करा ताईच्या लाईव्हला, नाहीतर गरम होईल खूप. रात्री लाईट गेल्या काहींच्या लाईट नाही केल्यामुळे. <laughs> हो ना. लाईव्हला लाईक जो करत नाही ना, लाईव्हला लाईक करत नाहीत ना, त्यांचा AC, cooler, fan सगळं बंद पडल. माझ्या लाईव्हला लाईक करा, नाहीतर AC, cooler, fan बंद पडल. असंच गरमीत राहावं लागेल तुम्हाला, आहे की नाही आशुतोष दादा? ताई, माझं प्रथमेश नाव आहे माझं. ओके प्रथमेश दादा, बोला ताई. हो, शांतच आहे साई. हसा ना, खूप सुंदर. हो का साई दादा? आपले हिंदू दादा नाही आले, विनय दादा नाही आले, राज दादा नाही आले, बालाजी दादा नाही आले, भरपूर मारुती दादा नाही आले, रोहित दादा नाही आले, केवल दादा नाही आले, कलाप्पा दादा नाही आले. भरपूर जण, भरपूर जण नाही आले बाबा, भरपूर जण लाईव्हला. खूप जण संध्याकाळच्या लाईव्हला भरपूर जण असतात, भरपूर. रात्रीच्या लाईव्हला भरपूर जण असतात. आता कसं दुपारचं कामाधंद्यात असतात, कामं असतात. हॅलो ताई, हाय, नमस्कार. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट करा. आपण सगळे लाईव्हवरती भाऊ बहीणच आहोत, तर एकामेकाला सपोर्ट करून एकामेकाच्या हाताला धरून पुढे जायचं आहे. कुणीही एकामेकाला मागे खेचायचा प्रयत्न करू नका आणि कुणीही जातीभेतीवर जाऊ नका बरं का. सगळ्यांनी बाय ताई, येते परत. ओके. जेवण झालं काय? हो, झालं. तर सगळे आपले यूट्यूब फॅमिली, आपली सगळी फॅमिली आहे, सगळे दादा भाऊच आहेत आपल्या लाईव्हला. तर सगळ्यांनी बहिणीला भावांना सपोर्ट करा एकमेकांना बरं का.
हो, जेवण झालं प्रथमेश. तर कुणीही राग रुसवा धरू नका, सगळ्यांनी एकजुटीने पुढे चला बरं का. आज तुमचं झालं, तुमच्या मागून माझं होऊ द्या, अशी भावना ठेवा मनात बरं का. आणि सगळ्यांनी एकमेकाला समजून घ्या आणि मराठीमध्ये कमेंट पण मराठीमध्ये करा. काय करता? काय नाही. हाय, नमस्कार. वाईट करून काहीच कुणाचं वाईट हे होत नाही आहे, चांगलं होत नाही. वाईट करून वाईटच हे असते, त्यामुळं चांगल्या भावना ठेवा सगळ्यांनी बरं का. रक्ताचं नातं हे ह्याच्याने जोडलं जातं, पण जे मानलेलं परकं नातं आहे ना ते बघा रक्तापेक्षा पण श्रेष्ठ असतं, लक्षात ठेवा. हो, खुश आहे. नमस्कार ताई, नमस्कार. आम्ही कोकणी. ओके, काय? तर चला, मी पण आता जाणार आहे थोड्या वेळानेच. राणीताई होत्या की नाही काय? राणीताई कमेंट पण करा ना. काय पण नाही. हाय, नमस्कार. चला बाय, ओके बाय. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. कुणाला बोललात किरण दादा? किरण दादा कुणाला बोलताय? कुठे आहेस? बोला की बोला. हाय, नमस्कार, नमस्कार. जय भीम, जय भीम तानाजी दादा, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई जेवण झालं काय? जेवण झालं का? हो झालं. हाय हाय करू नका आता, पुढे बोला. महेश हाय, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार महेश दादा. सगळेजण असेच बोलत राहतील किरण दादा बरं का. तर असं बोलू नका परत. काही कोकणी भाषेत आहे असं का?
नमस्कार नमस्कार. का काय खाल्लं? काय नाही, वरण भात. झालं ताई, काय झालं ताई? देव्यानी हे काय म्हणते मी, धीरज दादा काय म्हणताय? सॉरी, ठीक आहे, it's okay. तर ताई तुम्ही कुठून बोलताय? रत्नागिरीवरून सुनील दादा. अरे प्रथमेश, काय मी ताई मी तुम्हाला, ताई मी तुम्हाला, पुढे पूर्ण वाक्यात बोलत जा. प्रत्येकाला सांगते, पूर्ण वाक्यात बोलत जा. असले फालतू मला आवडत नाही अजिबात प्रत्येक गोष्ट, बरं का. बोलायचं आहे तर पूर्ण वाक्यात बोलायचं. काही काही जण एवढे ते बालाजी वगैरे जात आहेत ना, एवढे पूर्ण वाक्यात बोलतात ना भारी. आणि स्वतः असं असं करायचं नाही मुद्दामून की समोरच्या व्यक्तीची परीक्षा घ्यायची नाही. मी आधीच सांगते, बोलायचं आहे तर नीट बोलायचं. मगापासून चाललंय तो प्रथमेश, ताई तुम्हाला, ताई मी तुम्हाला, ताई मी तुम्हाला, म्हणजे काय? गुड आफ्टरनून ताई, good afternoon. Hi madam, hi. असं नाही ऐकून घेते म्हणून नाही, मी एकदा दोनदा बघत असते, नाही ते ब्लॉक करत असते डायरेक्ट. मला तसले असं फालतू कमेंट बिमेंट नाही पाहिजेत. मी कुणाला काही गलत बोललो ताई? मी कुणाला? हो आशुतोष दादा, काय चाललंय ताई? काय नाही. पण वाटतं असे अतिशय आशुतोष दादा, आशुतोष दादा की एकदा एकदा सुधारतील लोक, एक दोन कमेंट करून सुधारतील, तर त्यांचं लयच त्यांचं उठायला लागतंय. जेवण झालं का? हो. जरा तरी समजून घ्यायचं ना. स्वतःच्या घरी आई बहीण नसल्यासारखेच कमेंट करतात. आलात का राजदादा? Like done, thank you राजदादा. झालं का जेवण तुमचं? झोप झाली का? ते काय ते प्रथमेश एकच कमेंट 10 वेळा करतोय, ताई मी तुम्हाला, ताई मी तुम्हाला, तसंच करते, पुढं काय बोलत नाही. टाकता येत नाही बरंच आता सांगत होते, पण जाऊ दे. खाता येतं का? टाकता येत नाही तर.
अर्ध वाक्यातच फालतू कमेंट करतोय. नाव तर प्रथमेश आहे आणि कर्म तर किती वाईट करतोय. हो झाले हो का? मी अशा लोकांना ठेवत नाही माझ्या लाईव्हवर, डायरेक्ट ब्लॉक करते. नाही कोण आलं तरी चालेल, फालतू लोकांची तर गर्दी नाही पाहिजे मला. मगापासून त्याला दादा म्हणते, दादा म्हणते, तू लहान असेल किंवा मोठा असेल, तुला दादा म्हणते मगापासून, तर असं करतो का बहिणीला? बोला पण छान बोला भावानो लाईव्हवर. विनोद दादा, सॉरी गोविंद दादा नमस्कार. तुम्हाला काही इथं लोकांना लाईव्हवरती येत म्हणलं बायका तुम्हाला वेड्या बिड्या वाटतंय की काय? हां, लाईव्हवरती येणाऱ्या बायकांना फालतू समजू नका, समजलं काय? पाऊस नाहीये. उगाच तिथे चांगली लाईव्ह लागली झाली असेल तिथे येतील खडा टाकायला मिठाचे. अरे बायकांना जमतात, तुमच्यासारख्या पुरुषांना नाही बरं का? सुधरा जरा सुधरा, आयुष्य आहे तुम्हाला. स्वतः पण हसा आणि दुसऱ्यांना पण हसून जगवा. बघ आमच्या संध्याकाळी लाईव्हला येऊन कसे असतात लोक, स्वतः पण हसत राहतात आणि दुसऱ्यांना पण हसवतात. अशा फालतू कमेंट नाही करत. काय नाही, आता झालं राणी ताई, मी चालले, बाय. झालं माझं टायमिंग, 4 मिनिटातच लाईव्ह बंद करते. काय बोलत आहे मगापासून, कुठं बोलताय राणीताई तुम्ही? हॅलो, कुठून आहे? रत्नागिरीहून. हाय हाय, नमस्कार. संतोष दादा नमस्कार. तुम्हाला एवढं चांगलं मान द्यायचं आणि तुम्ही तर काय, आपल्या बहिणीला तुम्ही असेच गलत कमेंट करता काय भावानो? तुम्ही कशाला ताईच्या लाईव्हला गलत कमेंट करता?
हो संतोष दादा, सोडून द्या, मनावर घेऊ नका. राधे राधे, राधे राधे ताई, राधे राधे प्रशांत पाटील. नाही आहे पाऊस, नाही आहे. साई दादा, झोपली नाही का अजून तू आता अशी लाईव्ह? हो, झोपणार आहे आता थोडा वेळ, कारण की पिल्लू आताच जेवण झालं आमचं बरं का, तर झोपणार आहे. सगळ्यांना सांगत असते मराठीमध्ये कमेंट करा, तरी ऐकत नाही. हां, तिथे ताई त्या काकींकडे गेले होते, तिथं बसले मग थोडा वेळ, मग तिथून येऊन जेवण केलं. नाही राणी. मराठी येत नाही. हो का? मराठी येत नाही का साई दादा? कसं काय मराठी येत नाही बरं? नमस्कार, कशा आहात ताई? मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. चला आता मी पण चालले, तर सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांनी. ओके, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. बाय.